हो ढोलकीवाले, हे नाचून जावा इकडून.
हे जबरदस्त रे. नाही खरोखर. हे बघा मित्रांनो, हे एक महिला मंडळ आहे, ते येत आहे. हे कोकणातील म्हणजे जे नाच घेऊन येतात, म्हणजे जे कोकणातील पारंपरिक फेऱ्यांची गाणी असतात ते हे महिला मंडळ घेतं. तर आपण आता बघूया.
नाचत आला अंगणामधी, खेळू लागला रिंगणामधी गणपती, मूर्ती तुझी झळकते नि साऱ्या जगामधी गणपती, मूर्ती तुझी झळकते नि साऱ्या जगामधी.
नाचत आला अंगणामधी, खेळू लागला रिंगणामधी गणपती, मूर्ती तुझी झळकते साऱ्या जगामधी गणपती, मूर्ती तुझी झळकते साऱ्या जगामधी.
14 विद्येचा तू एक दंत, मायेचा तू झरा रे, मायेचा तू, मायेचा तू झरा
रे, मायेचा तू झरा रे.
दीन दयांचा भक्त जनांचा तुझ्या चरणी आसरा रे, तुझ्या चरणी आसरा रे.
तुझ्या चरणी आसरा रे, तुझ्या चरणी आसरा रे.
मूर्ती बसली मनामधी, धन्य झालो जीवनामधी गणपती, मूर्ती तुझी झळकते नि साऱ्या जगामधी गणपती, मूर्ती तुझी झळकते नि साऱ्या जगामधी.
गणपती मूर्ती तुझी झळकते साऱ्या जगामधी गणपती, मूर्ती तुझी झळकते साऱ्या जगामधी.
नाचत आला अंगणामधी, खेळू लागला रिंगणामधी गणपती, मूर्ती तुझी झळकते साऱ्या जगामधी गणपती, मूर्ती तुझी झळकते साऱ्या जगामधी.
अंगणामधी, खेळू लागला रिंगणामधी गणपती, मूर्ती तुझी झळकते साऱ्या जगामधी गणपती, मूर्ती तुझी झळकते साऱ्या जगामधी.
हिरव्या साडीला साडीला पिवळे ठसे ग, हिरव्या साडीला साडीला पिवळे ठसे.
हिरव्या साडीला साडीला पिवळे ठसे ग, हिरव्या साडीला साडीला पिवळे ठसे.
गौराई म्हणे माझे माहेर दिसे ग, गौराई म्हणे माझे माहेर.
गौराई म्हणे माझे माहेर दिसे ग गौराई म्हणे माझे माहेर दिसे.
माहेर नावे आहे तो सोनार वाडा ग माहेर नावे आहे तो सोनार वाडा.
माहेर नावे आहे तो सोनार वाडा ग माहेर नावे आहे तो सोनार वाडा.
सोनार वाड्यात पेरवे घडवा ग सोनार वाड्यात पेरवे घडवा.
सोनार वाड्यात पेरवे घडवा ग सोनार वाड्यात पेरवे घडवा.
पेरवे नाही म्हणून गौराई रुसे ग पेरवे नाही म्हणून गौराई रुसे.
पेरवे नाही म्हणून गौराई रुसे ग पेरवे नाही म्हणून गौराई रुसे.
ग हिरव्या साडीला साडीला पिवळे ठसे ग हिरव्या साडीला साडीला पिवळे ठसे.
हिरव्या साडीला साडीला पिवळे ठसे ग हिरव्या साडीला साडीला पिवळे ठसे.
गौराई म्हणे माझे माहेर दिसे ग गौराई म्हणे माझे माहेर दिसे.
गौराई म्हणे माझे माहेर दिसे ग गौराई म्हणे माझे माहेर दिसे.
माहेर नावे आहे तो सोनार वाडा ग माहेर नावे आहे तो सोनार वाडा.
माहेर नावे आहे तो सोनार वाडा ग माहेर नावे आहे तो सोनार वाडा.
सोनार वाड्यात गांतण घडवा ग सोनार वाड्यात गांतण घडवा.
सोनार वाड्यात गंधन घडवा ग सोनार वाड्यात गंधन घडवा.
गांतण नाही म्हणून गौराई रुसे ग गांतण नाही म्हणून गौराई रुसे.
गंधन नाही म्हणून गौराई रुसे ग गंधन नाही म्हणून गौराई रुसे.
ग हिरव्या साडीला साडीला पिवळे ठसे ग हिरव्या साडीला साडीला पिवळे ठसे.
हिरव्या साडीला साडीला पिवळे ठसे ग हिरव्या साडीला साडीला पिवळे ठसे.
गौराई म्हणे माझे माहेर दिसे ग गौराई म्हणे माझे माहेर दिसे.
गौराई म्हणे माझे माहेर दिसे ग गौराई म्हणे माझे माहेर दिसे.
माहेर नावे आहे तो सोनार वाडा ग माहेर नावे आहे तो सोनार वाडा.
माहेर नावे आहे तो सोनार माहेर नावे आहे तो सोनार वाडा.
सोनार वाड्यात झुमके घडवा ग सोनार वाड्यात झुमके घडवा.
सोनार वाड्यात झुमके घडवा ग सोनार वाड्यात झुमके घडवा.
झुमके नाही म्हणून गौराई रुसे ग, झुमके नाही म्हणून गौराई रुसे.
झुमके नाही म्हणून गौराई रुसे ग, झुमके नाही म्हणून गौराई रुसे.
ग हिरव्या साडीला, साडीला पिवळे ठसे ग, हिरव्या साडीला, साडीला पिवळे ठसे.
साडीला, साडीला पिवळे ठसे ग, हिरव्या साडीला, साडीला पिवळे ठसे.
हा, माझं नाव नितल नामदेव चौगुले आणि आमचं गावाचं नाव गडनरळ आहे. आमच्या समूहाचं नाव साई श्रद्धा प्रतिष्ठान समूह आणि चौगुलेवाडीतून आम्ही आलो. Thank you.